अ, येत्या सोमवारी दिनांक चार ऑगस्ट रोजी गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या हस्ते राणीनगर येथे हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचं अनावरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला आम्ही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून सर्व संत महंत, सर्व आखाड्यांचे प्रमुख तसेच शहरातील प्रतिष्ठित मंडळींना आमंत्रित करत आहोत. तसेच सर्व नाशिक शहरातील हिंदुत्वनिष्ठ माता भगिनी तरुणांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की गुरुजींचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही या सभेला यावं. हे अनावरण संपन्न झाल्यानंतर त्याच ठिकाणी त्याच मैदानावर गुरुजींच्या जाहीर व्याख्यानाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच इंदिरानगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय तृप्तीताई Sonawane madam, A C P Deshmukh साहेब या सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी पण मैदानाची पाहणी केलेली आहे. पोलिसांचाही चोख बंदोबस्त त्या ठिकाणी असणार आहे आणि सर्व धारकरी या व्याख्यानाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करत आहेत. मी तुमच्या माध्यमातून पण शहरातील सर्वांना एक आवाहन करतो की गुरुजी या वयामध्ये देवदेश धर्म राष्ट्रासाठी जागृती करण्यासाठी आपल्या शहरात येत आहेत, तर आपण या व्याख्यानाला बहुसंख्येने यावं अशी मी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व हिंदू जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने समस्त नाशिककरांना विनंती करतो. थांबतो. जय श्रीराम.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.